राधा, गोदा, हिरा, नर्मदा, तारा, चंद्रावळी, सत्यभामा. पण आता त्या गवळणीच्या नुसत्या आठवणी आहेत आणि त्या आठवणीला घेऊन येणारी गवळण महाराष्ट्रातली एक धुमाकूळ घालते. तिचा आवाज ऐकला का झोपल्याला माणूस खडबडून जागा होतो. अशी या गाण्यामधल्या गायकीतली ती जादूगार आहे. तिचं नाव आहे महाराष्ट्राची महागायिका कोमल करण पाटोळे मेंढापूरकर. मित्रांनो, आपल्या उपस्थित या स्टेजवर आलेले आहेत आणि या कार्यक्रमामध्ये आपण नुसतं मोबाईलमध्येच बघत होतो अगोदर, पण ती गवळण समोर आली. तिच्या नावाने एकदा जोरदार टाळ्याचा आवाज करा. आपण त्यांच्याकडून कार्यक्रम करून घेणार आहोत. त्यांचं स्वागत आहे. आणि तेच कोमल पाटोळे यांनी आपल्या शब्दा शब्दाला लक्षपूर्वक आपल्या सर्वांचं मनोरंजन करणार आहेत आणि ते कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. झालो रे नतमस्तक तुझ्या चरणावरती, झालो रे मी नतमस्तक तुझ्या चरणावरती, ज्याने निर्माण केली अरे हिंदवी स्वराज्याची धरते, तेच दैवत आपल्या सर्वांचं आहे. त्यांचं नाव आहे प्रतिपालक राजा शिवछत्रपती. आणि अशा शब्दाला वाजली पाहिजे टाळी. मित्रांनो, शब्द कळत नाही म्हणावं तर रायगड जवळ आहे, तुम्ही काकत हात घालताय आम्हाला माहित आहे, पण तुम्हाला कळतंय का नाही हेच मला समजलं नाही. असे शब्द तुम्हाला कुठल्या ठिकाणी ऐकायला मिळत नसतात. तुम्ही ऐकणारे भाविक भक्त बसलाय म्हणून आम्ही सांगायला सुरुवात करतो. चला कार्यक्रमाला सुरुवात करा.
हॅलो साहेब, पाडळी आणि पंचक्रोशीतील जमलेल्या तमाम माझ्या माता बहिणींचं, माता बहीणच दिसत नाही मला. पुरुष बांधवांना माझी विनंती आहे, सर्व या ठिकाणचे पुरुष बांधव इकडे यायचं आहे. माझी महिला मंडळ इकडे बसेल, माझी हात जोडून विनंती आहे, कारण महिलांनी कार्यक्रम बघावं म्हणून अर्जंट हा कार्यक्रम घेतलेला आहे. माता बहिणीला माझी विनंती आहे, असं दडून कार्यक्रम ऐकण्यापेक्षा पुढे येऊन कार्यक्रम ऐकावा. कार्यक्रम जागरणाचा आहे, कार्यक्रम तुमच्यासाठी घेतलेला आहे. कार्यक्रम महिलांनी बघावं, पुरुषांनी, सर्वांनी इकडे यायचंय. पुरुष बांधवांनी सर्वांनी मंदिराच्या डाव्या साईडला बसायचं आहे, महिलांनी उजव्या साईडला बसायचं आहे आणि कार्यक्रम बघायचा आहे. कार्यक्रम तुम्ही ऐकावं, पुरुषांनी ऐकावं, महिलांनी ऐकावं, लहान मुलांनी ऐकावं, म्हाताऱ्या माणसांनी ऐकावं, असाच हा माझा एक कार्यक्रम आहे आणि अगदी साधा सोज्वळ कार्यक्रम आहे. बघा, पाडळी पाडळी आणि पंचक्रोशीतील जमलेल्या तमाम माझ्या माता बहिणींचं, रसिक बांधवांचं माझ्या पार्टीच्या वतीने मनापूर्वक मी स्वागत करते. या ठिकाणी मला ज्यांनी बोलवलंय, ज्यांनी तुमच्या चरणाची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्यांचं नाव आहे नंदकुमार मुहुटराव मुकुटराव घाडगे साहेब आणि घाडगे परिवार, बरोबर ना? मराठी कळते का? आताच मामा बी म्हणत होते, जरा बोलत जावा, आम्ही पण माणसंच आहोत. ओळख जरी नसली तरी आम्ही तुमच्यासोबत ओळख, कारण कलावंताला ओळखीची गरज नसते, कुणी खवळायचं नाही, काय होणार नाही, फक्त बोलत जावा. कार्यक्रम कार्यक्रमामध्ये बोललं पाहिजे, हसलं पाहिजे, टाळी वाजवली पाहिजे, त्याला म्हणतात कार्यक्रम.
हा
इंदुरीकर महाराज कीर्तनामध्ये हमेशा म्हणत असतात, पुरुष बांधव महिला मंडळ लक्षपूर्वक ऐका, इंदुरीकर महाराज आपल्या कीर्तनामध्ये सांगत असतात, कार्यक्रम कोणता का असेना कलावंताला दाद दिली पाहिजे, टाळी वाजवली पाहिजे, हसलं पाहिजे, बोललं पाहिजे. सुतक पडल्यावानी बसू नाही
हा
असं महाराज म्हणतात, मी नाही. याच ठिकाणी उत्तम असा गण शाहीर नंदकुमार पाटोळे तौशिकर माझे सासरे यांनी गायलेला आहे.
हा खरं
मग गणा पाठोपाठ काय असते?
ती गवळण असती म्हणलं,
गवळण म्हणायची कुणी?
ज्यांनी कार्यक्रम दिलाय त्यांनी.
काय डोकं बिकं फिरले काय तुमचं?
काय झालं?
साहेबांनी गवळण म्हणायची वय, आणि मग तुम्हाला एवढे मोठे पैसे काय?
बाकीचा कार्यक्रम आपण करायचा आहे,
बाकीचा कार्यक्रमात राहिलंच काय गवळण मी म्हणल्यावर, त्यांनी म्हणल्यावर?
असं आहे काय?
कार्यक्रमाचं नाक म्हणजे यांच्या आवडता बाज म्हणजे यांचे हृदयाचे ठोके वाढवणारी म्हणजे
गवळण नाही म्हणलं, गवळण नाही म्हणलं, गवळण नाही म्हणलं.
हे बा कृष्ण आला आताच आहे का?
आला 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 आला.
अजून गवळणी यायच्या हातावर तर हा हजर झाला याच ठिकाणी, कारण कृष्ण नसल्याशिवाय या गवळणीला शोभा नाही, तो असलाच पाहिजे.
खरंय. आहा खरंय म्हणलं, असला पाहिजे.
ओहो,
चला हला जरा.
क्या बात है, क्या बात है.
होती जरा बारीक होती.
तुझं नाव काय आहे? काय नाव आहे? नाव सांग, सांग लवकर. बर, हा आहे आमचा आजचा कृष्ण आहे. मुलगाच आहे ना पण हा का पोरगी आहे? कारण पोरीन पोरं ओळखूच येत नाही आजकाल. हा आहे आमचा कृष्ण, ह्या आहेत सर्व गवळणी. म्हणून हा कृष्ण राधेला नेहमीप्रमाणे अडवत असतो. राधा म्हणते, काय करावं बाई या कृष्णाला? मथुरेला तर गेलं पाहिजे, कारण राधा गवळण ही तुमच्यासारखी सासरोशी नव्हती. तिला सुद्धा कामधंदा करावा लागायचा, दही दूध घेऊन मथुरेच्या बाजाराला जावं लागायचं. म्हणून ही राधा म्हणते, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी गबाई ग, दही दूध ताक आणि लोणी, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी,
बाई माझ्या ग दुधात नाही माझ्या ग दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी.
ओहो बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि ग बाई ग दही दूध ताक आणि लोणी, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी,
बाई माझ्या ग दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी.
क्या बात, क्या बात है मास्तर. गोकुळच्या त्या गाई म्हशीच, गोकुळच्या त्या गाई म्हशीच खान सगळं रानमाळात, खान सगळं रानमाळात, उगीच कशाला चाखून बघायचं, उगीच कशाला चाखून बघायचं, पैशा विना घेणं ग बाई ग, पैशा विना घेणं बाई माझ्या ग, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी. मथुरेचा तो अवघड घाट, मथुरेचा तो अवघड घाट, चढता चढता दुखती पाठ, चढता चढता दुखती पाठ, नेहमीच याची बाई कट कट, नेहमीच याची बाई कट कट, थांबू नका गवळणी गवाई ग, थांबू नका गवळणी, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी,
बाई माझ्या ग दुधात नाही पाणी, हो दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी.
महानंदाची वेडी माया, महानंदाची वेडी माया, देवासाठी तिची सुकली काया, देवासाठी तिची सुकली काया. एका जनार्दनी पडू त्याच्या पाया, एका जनार्दनी पडू त्याच्या पाया. देवाली न होऊनी ग बाई ग, देवाली न होऊनी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
बाई माझ्या ग दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी.
हा बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.